राम राम. सध्या पाहिलं सडाक्याचा पाऊस आलेला आहे थोडा. राम राम. त्या पाऊस झालेला सुरू पहा, तुम्हाला पाऊस दाखवू शकतो. हे बाहेर पाऊस सुरू आहे. पाऊस सुरू, थोडा सडाक्याचा पाऊस आलेला आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांना सांगू, आवाज येतो का तुम्हाला? आवाज येतो का म्हणून कमेंट करा. तुम्हाला आवाज येतो का कमेंट करा. नेवासा तालुक्यामध्ये अजून आपण थोडे आज पहिल्या स्टार्टिंगला लाईव्ह येत, आज नवीन येत आपण, थोड्या याच्यामध्ये जास्त माहिती नाही आपल्याला. तुमचा आवाज येतो का ते कमेंट करा आधी. इथे थोड्याफार पावसाचा पाऊस आल्यामुळे थोडा पावसाची सुधारणा पहा तुम्हाला सांगतो. आज थोड्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हा, नांदेड नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सोळा सतरा तारखेला जास्त स्वरूपामध्ये, पण आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये थोडीफार जास्त पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर, परभणीचा हा पण सर्व पण हलक्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे आज.
हा, आता थोडाफार पाऊस कमी झाला आहे त्याचा. हा, अठरा तारखेपर्यंत सोनपेठ तालुक्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही पहा भाऊ. हा ठीक आहे, आवाज येत आहे, ठीक आहे. अंकुश नकोल यांचा काय प्रश्न काय समजा ना त्यांचा. हा, हिंगोली, हिंगोलीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. ताजा अंदाज यांचा सुद्धा कमेंटचे लवकर उत्तर. आता त्यामध्ये पावसाची शक्यता आहे, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही पहा. यामध्ये सतरा तारखेपासून पावसामध्ये वाढ झालेली आहे दिसून येईल मराठवाड्यामध्ये. पण सध्या जर पाहिलं तर आज चौदा तारखेला तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. नेवासा, अरुण बनकर यांचा प्रश्न आहे की नेवासा तालुक्यात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाऊस येईल का? हा शक्यता आहे भाऊ. अंकुश नकवले यांचा प्रश्न आहे की हिंगोलीमध्ये कधी पाऊस? हिंगोलीमध्ये थोडीफार स्थिती चांगली आहे हिंगोलीमध्ये गेली पा तीस तारखेपासून, पण इथून पुढे हिंगोलीमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे, पण सर्वदूर पावसाची शक्यता आज अद्याप म्हणजे सोळा तारखेपर्यंत तरी नाही आणि सोळा पासून पुढे मात्र सुधारणा होणार आहे हिंगोलीमध्ये. ज्ञानेश्वर आंबोरे यांचा प्रश्न आहे हिंगोली वसमत. एकंदर जर पाहिलं तर त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोली वसमत पूर्वेकडच्या साईडला पावसाची शक्यता आहे. पण ह्या दोन दिवसामध्ये पाऊस जे आहे अत्यंत पावसाचं प्रमाण जे असेल कमी असणार आहे. हा पैठण रामेश्वर रामेश्वर यांचा प्रश्न आहे पैठण तालुक्यामध्ये. पैठण तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण पावसाचं प्रमाण जे अत्यंत कमी असणार आहे, मध्यम स्वरूपाच्या, पण सर्वत्र पावसाची शक्यता नाहीये. पण तुम्ही दिनांक सांगा, तुम्ही दिनांक टाका की कोणत्या वारी तुम्हाला पावसाची पाहिजे असं. दोन ते तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे पैठण तालुक्यामध्ये. अंकुश नायकवाल यांचा प्रश्न आहे की खूप आभाळ आलेला आहे. हा आभाळ आहे भरपूर, पण काही भागामध्ये त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये.
ठीक आहे, बस लाईव्ह आता. आपले जास्त हे आलेले नाही, तर फक्त सात आठ जणच आहेत. त्यामध्ये अंकुश नलवली यांचाच प्रश्न जास्त येत आहे. प्रदीप तुम्ही किनवट तालुका पाऊस तीस तारखेपर्यंत का कसा राहील? प्रदीपजी, किनवट तालुक्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये तीस तारखेपर्यंत दोन तीन पावस तरी पडतील किनवट तालुक्यामध्ये. राजेंद्र कदम यांचा प्रश्न आहे की नाशिक मनमाड काय परिस्थिती राहील? नाशिक मनमाडमध्ये मात्र पाऊस आता उघडणार उघडणार आहे. त्यामध्ये फक्त पावसाच्या या दोन ते तीन दिवसामध्ये पावसाची जास्त स्वरूप म्हणजे पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या. पण या बावीस तारखेच्या नंतर म्हणजे एकवीस बावीस तारखेपासून पुढे मात्र नाशिक विभागामध्ये पाऊस उघडण्याची शक्यता आहे. आणि मध्यंतरी पण अठरा तारखेला पण पावसाची पाऊस नाशिक विभागामध्ये उघडण्याची शक्यता आहे. शिरूर कासार, माधव सातले यांचा प्रश्न आहे की शिरूर कासार, यामध्ये शिरूर कासारमध्ये सुद्धा थोड्याफार हलक्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. अविराज चौरे अविराज चौरे पाटील यांचा पैठणला कधी पाऊस आहे? तर पैठणला ह्या दोन तीन दिवसामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पण सर्व या पीक तालुक्यामध्ये पाऊस होईल याची शाश्वती नाही आहे. हरी जाधव या हरी जाधव भाऊ यांचा प्रश्न आहे की छत्रपती संभाजीनगर गंगापूर तालुक्यात हवेचा जोर वाढलेला आहे. हवेचा जोर वाढलेला आहे चक्रवात लो प्रेशरमुळे. वैष्णवी.
अविनाश शिंगे यांचा प्रश्न आहे, सेलू मानवत सेलू मानवत या भागामध्ये आत सेलूमध्ये पाऊस सेलूच्या जो दक्षिणेकडच्या भागामध्ये पावसाचे प्रमाण काही ठिकाणी चांगले, पण जे मानवत तालुका आहे त्या मानवतच्या सॉरी दक्षिण साईडला मात्र पावसाचं प्रमाण अत्यंत कमी, मात्र या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सतरा तारखेपासून कदाचित आज उद्या सुद्धा एखाद दोन ठिकाणी पाऊस पडू शकतो हलक्या स्वरूपाच्या, पण या पावसापासून जास्त असे काही हे नाही. अनिल कारले यांचा प्रश्न आहे की परभणी पालम कधी पाऊस पडेल? तर तुम्हाला सतरा तारखेला पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये सतरा, अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत, बावीस तारखेपर्यंत या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. एक ते दोन पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पडतील, पडण्याची शक्यता आहे एकंदर. पण हा व्यापक पाऊस नाही पाहिजे मराठवाड्यामध्ये. पहा शेतकरी बंधूंनो, व्यापक पाऊस अशा मोठ्या क्षेत्रावर पाऊस नाहीये. यामध्ये फक्त थोडेफार प्रमाणामध्ये भाग बदलतच पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक मनमाड, राजेंद्र कदम यांचा नाशिक मनमाडमध्ये खंड पडू शकतो, खंड आहे का? नाही, खंड नाही आहे. नाशिक मनमाड इथे खंड नाही आहे पावसाचा. त्यामध्ये परत अजून पंचवीस तारखेला, सत्तावीस तारखेला नाशिकमध्ये पावसाची शक्यता अजून मोठ्या प्रमाणामध्ये. सध्या जर पाहिलं तर पंचवीस तारखेपर्यंत नाशिक भागामध्ये पावसाचे प्रमाण जे आहे थोडेफार कमीच राहणार आहे. त्यामध्ये सांगण्याची गती वाढवायचा ताजा अंदाज यांचं म्हणणं आहे की पण नाही, आपण सध्या ह्या लाईव्ह सध्या आपण नवीन घेत आहे, हेच आपल्या सर्व शेतकऱ्यांना समजलंही पाहिजे. महेश बारू बुरुडे यांचा सारोळा बुद्ध नगर तालुका यामध्ये हे भाग कोणता आहे काय समजलं नाही मला. महेश भाऊ, बुद्धनगर भाग द्या कोणता तुमचा जिल्हा आता द्या. ठीक आहे, ओके. हाच लाईव्ह झाला, धन्यवाद.